लोकमंगल बँकेच्या वतीने करमाळा येथे अण्णासाहेब पाटील महामंडळ अंतर्गत इच्छुक ग्राहकांचा मराठा उद्योजक मेळावा विकी मंगल कार्यालय बसस्टँड समोर करमाळा येथे घेण्यात आला. या प्रसंगी सदर मेळाव्यास प्रमुख उपस्थिती म्हणून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब उपस्थित होते. बँकेचे अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात करमाळा येथील व्यवसाय करणाऱ्या उद्योजकाने आपल्या व्यवसायात आर्थिक सक्षमता होऊन नोकरी मागणाऱ्याऐवजी नोकरी देणारे व्हावे असे आवाहन केले. तसेच आपल्या व्यवसायाला आर्थिक चालना व बळकटी देण्यासाठी अर्थसहाय्य करण्याकरिता लोकमंगल बँक सदैव आपल्या पाठीशी राहील अशी ग्वाही दिली. करमाळ्यातील सर्व व्यवसाय करणाऱ्या मराठा उद्योजकांनी या महामंडळाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन आपला व्यवसाय वाढवावा तसेच आपली समाजात पत निर्माण करावी असे मत बापूंनी व्यक्त केले. याप्रसंगी महाराष्ट्रात 1 लाख मराठा उद्योजकांना अण्णासाहेब पाटील महामंडळ अंतर्गत अर्थसहाय्य करून व्याज परतावा केल्याबद्दल महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील तसेच लोकमंगल बँकेच्या वतीनं 1000 उद्योजकांना 100 कोटीपेक्षा जास्त कर्ज वितरण केल्याबद्दल बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाषबापू देशमुख यांचा सन्मान चिन्ह देऊन करमाळा तालुक्याच्या वतीनं सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून अभिजित पाटील, गजानन भाकरे, अजिंक्य पाटील, दीपक चव्हाण, शिवाजी पाटील, विलास घुमरे आदी उपस्थित होते.